हा पॉईंट भरपूर फेमस आहे माळशेज घाटातला, पाहू शकता. ही खोलदरी आहे, खोलदरी. श्री क्षेत्र मोहटादेवी एकदम रहस्यमय आहे हे. एकनाथ महाराजांचा समाधी मंदिर असा आहे आतमधून. ते समर्थ रामदासांचा जन्म झाला आहे या गावी, म्हणजे जांब या गावी. तर तिथे आम्ही आलोय. तर श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार मित्रांनो, स्वामीमय सकाळ. तर मित्रांनो मस्तपैकी रेडी झालो आहे, बघू शकता मी आणि श्रवण सुद्धा आला इथे. कसं वाटतंय आपण चाललोय आज?
मजा वाटते.
मजा आली का?
मग
तर याला तर खूप मजा आली आणि मी तुम्हाला आता सांगतोय विषय काय आहे ते. तर मित्रांनो सकाळचे 5 वाजलेत आणि मस्तपैकी आम्ही रेडी होऊन निघतोय आणि थोडं हळू बोलतोय कारण भरपूर सकाळ आहे म्हणून. तर सर्वांना शुभ सकाळ, स्वामीमय सकाळ झाली आहे आणि आम्ही निघालो आहे. तर मित्रांनो आज आम्ही फिरायला चाललो आहे, म्हणजेच जालना जिल्ह्यामध्ये चाललो आहे. तिथले सर्व पर्यटन स्थळे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर काकाची फॅमिली आणि माझा एक मित्रसुद्धा आहे, त्यालासुद्धा घेतला आहे. तर चला आम्ही सर्वजण चाललो आहे, तर तुम्हीसुद्धा आमच्यासोबत चला आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण गाडीमध्ये भेटूयात. चला मित्रांनो आम्ही निघालोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती तर सर्वजण आहेत, पाहू शकता.
मोरया, मोरया.
समोर माझा मित्र लहानपणीचा सोन्या आणि इथे रुद्र बसलाय आणि इथे काका, इथे काकी. तर काका आज जाम मजा करायची का? तर हा माझा भाऊ इथे श्रवण.
पैसे उडवायचे पैसे.
<laughs> तमाशाला चाललोय पैसे उडवा. तर चला मस्तपैकी तुम्हाला सुद्धा मी सर्व काय तिथलं एक्सप्लोअर करून दाखवणार आहे ब्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. तर चला आता निघूयात. मित्रांनो बघता बघता आम्ही एका गावामध्ये पोहोचलोय. त्या गावाचं नाव तर मला सुद्धा माहिती नाही. आणि आता मस्तपैकी इथे चहा नाश्ता करून घेतो. तर बाबा जम्बो डोसा मागवलाय, जम्बो डोसा. <laughs> कसा लागतो रे?
एक नंबर.
हा? त्याच्यासारखा जम्बो डोसा आहे. <laughs> पण ते काय कामाचं नसते, पोकळ असते फक्त, मधीच भाजी आहे. हे बघा मित्रांनो, हा हे वेगळा डोसा आहे काय?
भाजी नसते हे, भाजी नाही या. नाही, मसाले डोसा मध्ये असते.
हे याच्यात थोडी पण भाजी नाही, फक्त हे वरचाच फक्त डोसा आहे.
मग ते पोहे का?
चेंज कर, एक्सचेंज कर. <laughs> खा ना तू. तर मित्रांनो आमचे पोहे येत आहेत आता. मस्तपैकी कांदा पोहे आलेत, पाहू शकता. काहीतरी वेगळी डिश आहे. कांदा पोह्यामध्ये शेव वगैरे आणि ही पोक भजी एक आले आणि ते लिंबू पण आलाय, पाहू शकता. मिरची पण. पोक भजीच येणार आहे, तेच येते. <laughs> तर मस्तपैकी प्लेट आले अशी. सकाळी सकाळीच कांदा पोह्यांचा नाश्ता. या तुम्ही पण नाश्ता करायला.
मस्तपैकी जस्ट नाश्ता केला आहे पोट भरून. मजा आली का नाही नाश्ता करून? तर जस्ट नाश्ता केला आहे पोट भरून आणि आता आम्ही निघतोय ऑन the way. आता आम्ही जाणार आहोत, तर let's go. जाता जाता आम्ही माळशेज घाटामध्ये थांबलोय. मागच्या वेळेस आपण जेव्हा तुळजापूरला गेलतो तेव्हा वेगळ्या पॉईंटवर थांबलेलो माळशेज घाटामध्ये आणि आता आम्ही वेगळ्या पॉईंटवर आलोय आणि हा पॉईंट भरपूर फेमस आहे माळशेज घाटातला. पाहू शकता ही खोलदरी आहे, खोलदरी आणि पूर्ण धुक्याने भरलेले हे डोंगर पाहू शकता तुम्ही, धुक्याने भरलेले. इतका सुंदर व्ह्यू वाटतोय ना की भाई विषयच खोल वाटतं इथे तर आणि खूप छान वाटतं. आणि सकाळ सकाळचा टाइम आहे आणि पूर्णपणे धुक्का धुक्का पाहू शकता आणि एकदम छान वाईब येते. कसं वाटतंय रे?
मस्त.
मस्त ना? तर एकदा नक्की या तुम्ही सुद्धा इथे आल्यावर माळशेज घाटामध्ये. आणि हे बघू शकता किती उंच उंच डोंगर आहे तिथे आणि हे सर्व सेफ्टीसाठी लावलंय या जाळ्या. आणि हा सकाळचा व्ह्यू आहे इथे बघू शकता, पक्ष्यांचा आवाज येतोय आणि कोणच नाहीये इथे, कोणच नाहीये. सकाळ आहे म्हणून, म्हणजे थोडी थोडी दुपार होत गेली की माणसं हे भरपूर इथे जमतात. म्हणजे सेल्फी पॉईंट आहे हा, इथे फोटो वगैरे काढतात भरपूर जण. तर मी तुम्हाला सुद्धा दाखवतो आपल्या ब्लॉग मार्फत. मस्तपैकी पक्ष्यांचा आवाज सुटलाय. हे सर्व निसर्गाचा सौंदर्य आहे हा. खूप छान, खूप छान आणि खूप छान वाईब येते इथे आल्यावर. हा आहे माळशेज घाट. तर मित्रांनो या ठिकाणी छोटे छोटे धबधबे सुद्धा आहेत, पाहू शकता. हे असे छोटे छोटे धबधबे आहेत, खूप छान वाटत आहेत आणि खूप धबधब्यांचा तिथे आवाज येतोय. हे बघू शकता धबधबे.
आलो आलो.
या साईडला पण एक धबधबा आहे, हा पाहू शकता. मित्रांनो आपण पाहिला माळशेज घाट आणि पावसाळ्यात भरपूर सुंदर व्ह्यू असतो माळशेज घाटामध्ये. आणि हे सर्व सेल्फी पॉईंट बनवले आहेत, म्हणजे जे पर्यटक येतात त्यांना फोटो काढण्यासाठी हे सर्व पॉईंट बनवले आहेत. खूप छान आहेत पॉईंटसुद्धा आणि पहिल्यांदाच मी या पॉईंटवर आलो. तर चला आता भरपूर आपल्याला लांब जायचं आहे. माळशेज घाट तर आपण पाहिला, तर आता आपण पुढे जाऊया. तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा या व्लॉगमध्ये तुम्ही आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला आता आपण पुढे निघूयात. बघता बघता आम्ही फायनली नगरच्या पुढे पोचलेलो आहे, म्हणजेच अहमदनगर. भरपूर सारे पर्यटन स्थळे आपल्याला दिसत आहेत, पण आम्ही काय जास्त काय थांबत नाही आहे. आपल्याला पैठणमध्ये जायचं आहे. पटापट आता निघूया. तिथे CNG भरायला लावलं आहे, तर भरपूर टाईम लागतो. 2 ठिकाणी आम्ही CNG भरलं आणि इथून आता निघतोय पैठणला जाण्यासाठी. तिथून तुम्हाला सुद्धा मी तो ठिकाण दाखवणार आहे. सोन्या, किती टाइम लागेल रे अजून?
अजून 2 तास.
2 तास? तर चला मित्रांनो, 2 तास लागतील अजून. पैठणला जाता जाताच आम्ही मोहटादेवी, श्री क्षेत्र मोहटादेवी इथे आलेलो आहे. हे बघू शकता, असं आहे इथे श्री क्षेत्र मोहटादेवी. खूप सुंदर मंदिर आहे मोठा देवीचं आणि खूप फेमस देवस्थान आहे हे. हे पाहू शकता. तर चला, मोठा देवीचं पण आपण आज दर्शन घेणार आहोत. तर आतमध्ये जाऊया, तुम्हाला सुद्धा दर्शन घडवतो. आणि खूप सुंदर आहे आणि भरपूर गर्दी असते, पाहू शकता इथे. आणि अहमदनगर पैठण हायवेपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे हे मोठा देवीचं मंदिर. तर चला आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. जातोय आम्ही मंदिरामध्ये आणि सर्वजण भोजनासाठी बसलेत, पाहू शकता समोर. इथे तुम्ही तुमचं जर जेवण आणलं असेल तर इथे भोजन करू शकता आणि मोफत सुद्धा प्रसाद आहे इथे, निशुल्क प्रसाद सुद्धा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. भरपूर गर्दी आज भक्तांची मोहटा देवीच्या दर्शनासाठी, पाहू शकता. मित्रांनो, जस्ट दर्शन झालं मोठा देवीचं आणि खूप छान वाटलं दर्शन घेऊन, एकदम मन प्रसन्न होतं. तर इथे तुम्ही इच्छा बोलून कॉईन सुद्धा चिपकवू शकता. हे बघू शकता, हे सर्वजण कॉईन चिपकवतायत मागे. तर मित्रांनो, इथे महाप्रसाद मोफत आहे, पाहू शकता इथे तुम्ही समोर सर्व भक्त महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि आम्ही सुद्धा चाललोय महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. जस्ट आम्ही महाप्रसादाचा आस्वाद घेतला आहे आणि खूप छान वाटलं महाप्रसादाचा आस्वाद घेऊन. तर आम्ही सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि आता आम्ही निघतोय इथून पुढे जायला, म्हणजेच पैठणला जायला. तिथून आपल्याला एक समर्थांचं ठिकाण आहे, तिथे जायचं आहे. तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा आणि मंदिर आवडला असेल तर नक्कीच लिहा कमेंटमध्ये मोहटादेवी माते की जय. तर चला आता निघूयात. जाता जाता आम्ही श्री क्षेत्र भगवानगड येथे थांबलोय. हे पाहू शकता, ही अशी कमान आहे इथे. तर आता आपण पहिला तर आतमध्ये जाऊयात. खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो आणि खूप प्रसन्न वाटतंय या परिसरात आल्यावर. तर आतमध्ये जाऊन बघूयात कसं काय आहे ते. तर मित्रांनो, आतमध्ये आलो आम्ही. इथून आतमध्ये यायची एंट्री आहे आणि आजूबाजूचा परिसर पाहू शकता. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि स्वच्छता पाहायला गेली ना इथली, तर एक पण म्हणजे असा पान सुद्धा दिसत नाही झाडाचा, एवढी छान स्वच्छता आहे. पाहू शकता इथे असं आहे आतमध्ये. आणि हे सर्व बघूनच आजूबाजूचा परिसर खूप छान वाटतं. आणि या साईडला प्रसादालय आहे.
इथे मोफत मला तर वाटतं इथे प्रसादाचा आस्वाद सुद्धा आपण घेऊ शकतो. आणि इथे समाधी मंदिर आहे श्री संत भगवान बाबांचं. तर आपण आतमध्ये जाऊयात पहिला तर. आणि या परिसरामध्ये एक हनुमंतरायाचं, मारुतीरायाचं मंदिर आहे, पाहू शकता इथे. इथे आपण दर्शन घेऊयात आणि निघूयात. चला इथून जाऊयात आतमध्ये आपण. अशा गुफेत आलोय आम्ही. तर मित्रांनो, तिथे समाधीचं दर्शन घेतल्यानंतर हे पाहू शकता इथे असं काहीतरी आहे, एकदम रहस्यमय आहे हे. तर मित्रांनो, सर्व काय आतमधलं तुमच्यापर्यंत पोहोचवलं. भगवान बाबांच्या समाधीचं सुद्धा दर्शन झालं. तर तुम्ही सर्व काय पाहिलं. तर चला आता पुढचा प्रवास आपण सुरू करतोय. अजून तर भरपूर लांब जायचं आहे, तर कंटिन्यू राहा. श्री संत एकनाथ महाराज समाधी मंदिराच्या इथे आम्ही आता जस्ट पोहोचलोय. पाहू शकता अशी आहे कमान समोरच. आणि आता आतमध्ये जाऊन मी तुम्हाला एकनाथ महाराजांची समाधी दाखवणार आहे. आणि इथला आजूबाजूचा परिसर असा आहे, पाहू शकता. भरपूर मोठा मंदिर आहे हा समाधी मंदिर. तर पाहूयात आपण आतमध्ये जाऊन. इथे सर्व जे आपले भजन कीर्तन होतात त्याचं सर्व इथे सामान वगैरे मिळतं. ढोलक वगैरे सर्व काय, घंटी वगैरे पाहू शकता तुम्ही. इथे प्रसाद वगैरे सर्व काय मिळतं. अजून भरपूर हे मोठं आहे. आता आतमध्ये भरपूर मोठा मंदिर आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो मी समाधी मंदिर. तर चला तर आपण आतमध्ये जाऊयात. तर मित्रांनो, आम्ही पैठणला आलोय, त्यामुळे इथे सर्व पैठणीचे होलसेल दुकानं दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही. सर्व इथे पैठणी भेटतात पैठणला. हे पाहू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणी इथे तुम्हाला मिळतील. आणि सर्वात चांगल्या पैठणी त्या म्हणजेच पैठणमध्येच मिळतात, त्यामुळेच या पैठणमुळेच ही पैठणी साडी ही भरपूर प्रसिद्ध आहे. तर पाहू शकता इथे असा हा पैठणी साडीचा मार्केट. एकनाथ महाराजांचा समाधी मंदिर असा आहे आतमधून, खूप छान वाटतं. आणि या साईडला संत ज्ञानेश्वर महाराज आणि या साईडला आहेत श्री एकनाथ महाराज, श्री संत तुकाराम महाराज. तर पहिला तर आपण इथे दर्शन घेऊयात. झालं दर्शन श्री एकनाथ महाराजांच्या पादुकांचं. आणि या साईडला गोदावरी नदी आहे, ही पाहू शकता, ही नाशिकवरून आले गोदावरी नदी. पाणी कमी आहे रे, हा पाऊस जास्त पडला की या साईडला पण पाणी येत असेल ना.
मित्रांनो, आम्ही जस्ट जांब समर्थ या तीर्थक्षेत्रावर पोहोचलेलो आहे आणि इथे समर्थ रामदासांचा जन्म झाला आहे या गावी, म्हणजे जांब या गावी. तर तिथे आम्ही आलो आहे. तर असं इथे मंदिर आहे त्यांचं, हे पाहू शकता तुम्ही. थोडं लेट झालं आम्हाला, तरी पण आता पोचलो आहे. तर आता आपण मंदिर पाहूयात. हे पाहू शकता, श्री समर्थ मंदिर संस्थान जांब समर्थ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
सारिके पूर्ण वैराग्यांचे परे ज्ञान योगेश्वराचे परे वाल्मिका तारिका मान्यता नमस्कार माझा सद्गुरुनाथा. जय जय रघुवीर. श्री राम जय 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 जय राम जय राम जय राम जय राम जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम.
आणि
खूप छान वाटलं श्रीराम जय राम जय जय राम बोलून. खूप छान वाईब आली. आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर असा आहे, पाहू शकता. थोडासा टाईम झाला आम्हाला यायला, कारण रस्ता खूप खराब होता आणि आम्ही सर्व जे देवस्थान आहे ते बघत बघत इथपर्यंत पोचलो. तर असा काहीतरी परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूचा, हे पाहू शकता. आणि हा मागचा परिसर आहे मंदिराच्या. हे सर्व प्राचीन काळातलं आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही, सर्व प्राचीन काळातलं आहे. आणि अंधार आहे म्हणून एवढं काय दिसून येत नाही, पण खूप छान आहे. इथे झाडं वगैरे आहेत आणि सर्व प्राचीन काळातलं बांधकाम आहे इथे, हे पाहू शकता. इथे तुळस आहे अशी. समर्थ रामदास स्वामी यांचा पाळणा.
तुम्ही बघितलंच, सुंदर असा मंदिर आहे तिथे. सर्व काय दर्शन वगैरे तुम्हाला घडवलं. आणि जस्ट आता इथे म्हणजे मोफत राहण्याची सुविधासुद्धा आहे आणि इथे आम्ही आजचा दिवस स्टे केलेला आहे आणि महाप्रसादाचा लाभसुद्धा इथे आम्ही घेतला. आणि अशी ही रूम आहे आमची, इथे आम्ही आजचा दिवस स्टे करतोय, आजची रात्र. हे बघू शकता सर्व असे बसलेत. हे बघा. <laughs> तर चला, उद्याचा ब्लॉग भरपूर इंटरेस्टिंग असणार आहे. तर या ब्लॉगला मी इथेच थांबवतो. तर भेटूया डायरेक्ट आपण उद्या. तर बाय.